नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. अकोल्यातून विलास सावळे देत आहेत ही महत्त्वाची बातमी. जिल्हा महिला व बालविकास विभागाच्या सतर्कतेमुळे बालविवाह रोखण्यात मोठं यश मिळालं आहे. विशेष म्हणजे केवळ एका आठवड्यात तब्बल 4 बालविवाह थांबवण्यात आले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देताना चाईल्ड लाईन आणि ॲसेस टु जस्टीस प्रकल्पाच्या टीमने केलेल्या एका धडक कारवाईचा उल्लेख करावा लागेल.
मी शंकर वाघमारे, जिल्हा प्रकल्प समन्वयक, बालविवाह मुक्त भारत अभियान ॲसेस टु जस्टीस प्रकल्प ISWS अकोला अंतर्गत आपणास सांगू इच्छितो की आम्हाला काल बालविवाह माना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अल्पवयीन बालिकेचा बालविवाह होणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार चाईल्ड लाईनच्या समन्वयका हर्षाली गजबे व मी स्वतः माना पोलीस स्टेशनला गेलो व तेथील पोलीस निरीक्षक यांना भेटून सदर बालविवाह थांबवण्यासाठी चर्चा केली. त्यानंतर लग्नास्थळी गेलो असता तिथून जवळपास 200च्या वरती वराट मंडळी जमले होते. तसेच लग्नाची सर्व सामुग्री तयार होती. पंडितसुद्धा तिथं हजर होते. त्यानंतर तिथं गेले असता अशी माहिती प्राप्त झाली की जसं आम्ही पोहोचलो तिथून मुलीच्या आईवडिलांनी मुलीला तिथून तिथून पळ काढला. परंतु बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006च्या अंतर्गत सर्व वराट मंडळी आणि वधूवरील सर्व मंडळींना आम्ही त्याच्याबद्दल माहिती दिली आणि जो होणारा बालविवाह होता तो थांबवण्यात आला. त्यानंतर ग्रामसचिव यांच्याकडून जे संबंधित वराट मंडळी होते, मुलीचे आईवडील यांना एक समज जारी केला की आपण बालकल्याण समिती अकोला येथे हजर राहावे आणि नंतर बालकल्याण समितीला सर्व वराट मंडळी हजर झाली आणि त्यांच्या एकूण बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006च्या अंतर्गत एक हमीपत्र लिहून घेण्यात आले की मुलीचे 18 वर्ष होईपर्यंत आम्ही लग्न करणार नाही. सदर जी कारवाई लग्न थांबवण्याची करण्यात आली त्यामध्ये आम्हाला मोलाचं मार्गदर्शन जिल्हा महिला बाल विकास अधिकारी गिरीश पुसदकर साहेब तसेच जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजेश लाडोलकर यांचे लाभले व मोलाचं सहकार्य आम्हाला याच्यातली बालकल्याण समिती तसेच पोलीस यंत्रणा यांचे सर्वांचे लाभले. आम्ही तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की दिवसेंदिवस बालविवाहाचे प्रकरण आमच्याकडे येत आहे. त्याकरता सदर बालविवाह थांबवण्यासाठी मुलीचे 18 वर्ष परिपूर्ण असणं आवश्यक आहे आणि मुलाचं 21 वर्ष परिपूर्ण असणं आवश्यक आहे. पण 18 वर्ष कमी किंवा 21 वर्ष जर कमी कुठेही तुम्हाला असं बालविवाह होत असताना आढळला तर तुम्ही राष्ट्रीय आपत्कालीन सेवा चाईल्ड लाईन 1098 यावर संपर्क घेऊन माहिती घेऊ शकता. धन्यवाद.
काल माना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका गावात एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह होणार असल्याची माहिती चाइल्ड हेल्पलाईन 1098 वर सकाळी 9:30च्या सुमारास मिळाली. या माहितीची तातडीने दखल घेत चाईल्ड लाईन समन्वयक हर्षाली गजभिये आणि ॲसेस टु जस्टीस प्रकल्पाचे जिल्हा समन्वयक शंकर वाघमारे यांनी माना पोलीस स्टेशन गाठले आणि पोलीस निरीक्षक सूरज सुरोशी यांच्याशी चर्चा करून थेट विवाहस्थळ गाठले. विवाहस्थळावर पोहोचल्यावर चित्र धक्कादायक होतं. मंडप सजलेला होता, 200हून अधिक वऱ्हाडी मंडळी जमली होती आणि जेवणाची तयारीही पूर्ण झाली होती. मात्र यंत्रणा पोहोचताच बालिकेला तिचे आईवडील घेऊन तिथून पसार झाले.
यावेळी चाईल्ड लाईनच्या टीमने वराकडील मंडळींना बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 विषयी माहिती दिली आणि 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मुलीचं लग्न करता येत नाही हे स्पष्टपणे सांगितलं. त्यानंतर बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांनी दोन्हीकडील आई वडिलांना नोटीस बजावून बालिकेस बाल कल्याण समिती, अकोला येथे हजर राहण्याचे आदेश दिले. अखेरीस बालिकेला आणि तिच्या कुटुंबियांना बाल कल्याण समितीसमोर सादर करण्यात आलं. समितीने बालिकेच्या आणि मुलाच्या आई वडिलांकडून मुलगी 18 वर्षांची होईपर्यंत लग्न न करण्याचं हमीपत्र लिहून घेतलं. यावेळी ग्राम सचिव, सरपंच, पोलीस पाटील आणि अंगणवाडी सेविका यांची साक्ष नोंदवण्यात आली. या यशस्वी कारवाईसाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसदकर आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लाडुलकर यांचं मार्गदर्शन लाभलं. चाइल्ड हेल्पलाईन समन्वयक हर्षाली गजभिये, शंकर वाघमारे, पोलीस निरीक्षक सूरज सुरोशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली. अकोल्यात बालविवाह रोखण्यासाठी प्रशासनाची ही सतर्कता निश्चितच कौतुकास्पद आहे.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.